माझे पैसे द्या तुम्ही टाकून.
माझा रे सकाळ धरणं माझी मला कडकण यायला.
आजारी आहे, काय मरायला लागला काय? नाही नाही मरायला लागला, भिजवायचं नाही मला.
उगं टकोर खाऊ नको हिचा.
मग मला भिजून काय
पूजे हान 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 लागू दे.
मला बी
मित्रांनो बघा पाणी बघा, काल कोचलं बघा, आज गरगरीत मारा लागलोय बघा. गरगरीत मारतोय म्हणून की बघा तुम्हाला सांगतो वाळत सुद्धा नाही, अजिबात वाळत नाही, गरगरीत एकदम.
भाऊजी, अय भाऊजी पैसे देता नाही माझ्या बोकडाचं?
कसेच पैसे तुला एकदा सांगितलं तुझी बोकड नाही म्हणून, तुला तुला एकदाच मी सांगितले, तू तडू तडू नको, माझं काम चालू आहे इथं, अजिबात येऊ नको बोलायला मला.
बोकडाचे पैसे, बोकड माझे जे मला ना नखऱ्यात बोलायचं आहे. तुम्हाला सांगितलं नखऱ्यात बोलायचं नाही तुम्ही अजिबात सकट. हा काय बोला नाही, पेट तुझ्या तिकडे मला काय घेऊन देणार नाही. हा माझ्या मला चौदा हजार रुपये द्या, मी शब्द सकट बोलणार.
कुठलं चौदा हजार द्यायचं तुला?
मग बोकडाचे पैसे काय केलं?
माझ्या घरात राहते त्याची किंमत टाकायची
हा हा होय तुमचं घर आहे नाही, सगळं तुमचंच आहे.
माझ. हा मग मी बांधले घर ते त्याची किंमत टाक.
आम्ही नुसतं बोंबलत बसतो की ठोठ. नाही नाही तुमचं घर नाही, हे तुमचं तुमचं घर आहे.
हा
ह्या घरात मी आली तर बोला मला.
पैसे दे.
हा नाही नाही तुम्ही पैसे द्या मला.
हा तू मो तू मोबाईल वापरते ती मी पैसे घातले.
हा हा मग का उपकार केलं का?
हा मग ती मोबाईलचे पैसे दे मला, ती तू पैसे दे.
उपकार केलं का? नाही नाही बायको बायकोला मोबाईल दिला, बायकोला पैसे घेतले का तुम्ही?
हा मग मग तू कशा मग तू मग नाही तू मग तू बोकडाच कशाला माफ करते?
हा नाही नाही बायको पैसे घेतलं का? हा मला नाही नाही पहिले काढायचं नाही, पहिले मग पहिले तसं लय आहे की तुमच्या आयफोनला बी निम्यातलेच पैसे घेतले, त्यातले बी निम्मा टाका मग.
हा हा कुणाचं?
हा
तुझा मुळात पैसाच नाही तुझा पैसा माझा, जनावर जनावर माझ्या इथे, जनावर अग जनावर माझ्या इथे.
पैसे नाही म्हणजे जनावरचा पैसा मी जनावर ऐकत होते की. हा ते कवा मोबाईल घेतला त्या होत्या तेव्हा मोबाईल घेतलेला आहे. हा होय कशा डोंबल्याचं काम करता नाही तुम्ही?
हा तुझं काय तुझं काय आबाजी माझी जनावर, तुझं काय आबाजी माझी जनावर आहे ती.
हा माझं काय माझं काय तुझं काय तुझं काय तेवढं. होय आबा आबा राखतोय म्हणून जनावर आहे ते, नाहीतर आबाच्या माघारी जनावर नाही ते.
हा तुझं काय आहे? हा मग आबा माझा आहे ना, आबा काय तुझा आहे काय?
मग आबा माझंच आहे की.
मग तू भाकरी घातलीस बी.
हा तुमची बायको घालते की.
अगं मशे खातेच पाहिली जा नवऱ्याला भाकरी सुद्धा घालणार की.
काय घालायची गरज आहे? का बरं घालायची गरज आहे माझी?
मोठं तोंड करून आली पैसे नाहीत म्हणून. मग मग त्यांना जनावर मग त्यांना जनावराकडे कशाला माप काढतेस?
हा नाही काय घालायची गरज आहे? नवरा माझ्यासाठी आयफोन घेतोय का सोना घेतोय का माहेराला नेतोय का कुठं नेतोय नवऱ्याला भाकरी घालून?
मग अगं नवराच तुझा नाही मग कशा म्हणते?
हा नाहीच का मग माझा? हा
मग ते आमच्याच बाबा एकामेका आगडी थोडी मारू, तुला काय करायचं ना?
अग्नीत काय नाही नाही तुम्ही भावाला काय करणार? जवळ स्वार्थ साधतोय तवर भाव भाव करणार, आणि जेव्हा काय मिळाला तेव्हा त्याचं हकलून बायकोच ऐकून.
भाव भावाला कळतंय मी धोका देतोय का चांगलं करतोय.
हा नाही नाही धोका दिल्यावर भावाला बी कळाल, मग भाव बोंबलं देईल बायको पाशी.
तुझ्यासारख्या कपटे, अगं तुझ्यासारख्या कपट्यानं लोकांची घर फुटती ती.
हा नाही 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 तुम्ही लय शहाणा या, तुम्ही शहाणा लय मला माहिती आहे.
हा तसं कपटपणा मला येत नाही. हा सगळं सगळं इथंच ठेवून जायचं आहे.
तुम्ही शहाणा आहे मला माहिती. हा मग तेवढंच तुम्हाला कळलं पाहिजे.
हा मग रात्री निवारा झालाय तर रागी माम्या बांधलं म्हणून लागली सांगाय.
नाही नाही तुम्हाला तेवढंच कळलं पाहिजे. होय होय तुम्ही बांधलं. हा तुम्हाला माहिती आहे किती बांधलं आणि मला माहिती आहे किती तुम्ही बांधलेली. लकरीत लय बोलायचं नाही.
लेकर बाळ मोठी झाली ती, निवारा नाही इथं असलं तुला काय पडलं नाही. तुला येऊन जाऊन येऊन जाऊन कोण फुलवतंय त्याच्या आईला त्या फुलवणार
आपण वाय काय कोण हे करत नाही, कोण बोलायला दूध पित नाही ध्यानात राहू द्या.
मला सगळं माहित आहे कोण फुलवतंय ते.
हा कोण फुलवताय? कोण फुलवतंय मला सांग.
हा मला माहित आहे.
नाही कोण फुलवतंय?
हा तू कुणाच्या कुणाच्या जाऊन ही करते मला माहित आहे.
आ
कुणाच्या शिकीन, हा कुणाच्या शिकीन करते मला माहित आहे.
कुठं जाते कुठं जाते मी? आ आ मी इले तर घरीच मरते, कुठं जायला का तिचा निकाल होईना माझा.
हा पण पण फुलवणार ते वाटोळ वाटोळ होईल.
आ आ बोलणारे तुम्ही वाटत होय त्याच्या तोंडात काळत हे उद्या मला काय घेऊन देणार या?
हा ये बाया उन्हाच टकूर खाऊ नको माझ्या माझं बोललोय उभा राहून राहून.
हा तुम्ही उन्हाच्या कृपा पैसे द्या माझा माझा. हा नकरातले वागू नका तसं.
तुला एकदा सांगितलंय पैसे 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 करा नाही, माझं पैसे आहेत.
पैसे माझे इथं ते मला पैसे पाहिजे तर.
हा तो मला उगाच त्रास देऊ नको.
हा तुम्ही मला त्रास देऊ नका. बायकोला फिरायला जायला पैसे आहेत तुम्हाला बे, माझ्या चौदा हजारावर फिरून आला बे दोघं. हा माझ्या चौदा हजारावर तुम्ही फिरला.
अगं पैसे तुझे पैसेच नाहीत. हा पैसे माझा इथं,
हा बायकोला फिरवायला माझ्या पैशावर फिरवले तुम्ही बायको.
मग तुझ्यासाठी काय देव धराम सोडून देऊ का?
हा देवदारा काय नाही आहे तुम्हाला देवदारा मिळ.
हा ऑफिस आहे
हा ऑफिस तुम्हीच ऑफिस आहे. नीट बोलताना नीट बोलायचं.
मग मला मला मी येतोय का तुझ्याकडे?
हा मी तुमच्याकडे आले का मला पैसे मागायला? तुमचं थोबाड सकट बघायचं नाही.
तुझं बिन बघायचं नाही आम्हाला.
हा मग पैसे द्या.
कुठला पैसे देऊ?
हा पैसे द्या माझं मला चौदा हजार पैसे द्या, पैसे द्या म्हणते.
हे जा माझं टकोर खाणू
नाही ना पैसे द्या तेवढं मला. नाही दोन तोळे सोनं गेलं चला. येत आहे का?
माझा हात पाय तोडून घे,
हा हात पाय तोडून का करू कुत्रेल टाक का? हा हा साला नाही हितलेच काम तुम्हाला होईना.
मी कुठं तर चालाव ठेवू मला.
ते सालाचा मालक बोंबलेत बसाल की. हा हे बिचारा असला कशाला आणून टाकला इथं म्हणून त्याला काम होईना. कंबारट अयो कंबारट गेला, अयो कंबारट केलं बोंबलत बसाल. हा तुम्हाला एवढा एवढं पाणी मारलं तर बोंबलत बसाल.
ए बाया जा टकोर खाऊ नको मला इथं.
हा टाकू काय ना पाणी चालू करणार का तुम्हाला नकळत बोलणार. माझे माझे पैसे द्या, माझे माझे पैसे द्या.
माझं टकोर खाऊ नको, माझं माझं हे टकोर खाऊ नको.
हा हा माझं माझे पैसे द्या तुम्ही टाकू.
माझा रे सकाळ धरणं माझी मला करतो नाही.
आजार आहे काय मरायला लागला काय? नाही नाही मरायला लागला, भिजवायचं नाही मला.
उगं टकोर खाऊ नको इथं.
मग मला भिजून काय
पूजे हान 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 लागू दे लागू दे.
मला बी लागू नये, मला काय घेऊन नाही नाही मी बी हाणणार.
तू लागून दाखव.
हा मी बी हाणणार, भेट नाही मी कुणाला.
हा तू लागून दाखव, तू लागून दाखव.
हा माझ्या अंगावर पाणी वाटायचं काय करणार तुमचे?
मग इथं आडवं येऊन मला पाणी मारत पाणी एकतर नाही वाया जाते या.
हा मग जाऊ दे की मला काय घेणं नाही या. ते मला पैसे द्या, नाहीतर तुमचा आयफोन द्या मला.
नाही
द्या बस झालं तुमचा आयफोन द्या.
येत नाही.
का बरं देत नाही? मग तुम्हाला पैसे लोकांचा लुबडाय पाहिजे का?
मी लुबाडणारच आहे ग.
हा नाही लुबाडणारच आहे तुम्ही, लुबाडताय माझ्या पैशावर तर तुम्ही आयुष मारताय दोघं नवरा बायको.
हायच की मग. बर हाय बर हाय तू बर तुझ्या पैशा जगतोय तू जाईत ना निघून आहे बस तेवढं.
हा मग माझ्या पैशाला मी शब्द सकट बोलत नाही, तुमच्या थोबाडाकडे सकट बघत नाही.
आम्हाला काम होत नाही ते तुझ्या जीवा जगतोय तू इथनं निघून जा.
हा मग माझ्या जीवावर जगताय की माझे पैसे द्या आधी.
हा मग जगतोय जा इथनं. कुठलं पैसे देव?
कालचं बोकडं एकड्याला पैसे द्या. लय आवाज वाढवून मला येत नाही काय? हा मी म्हणते आपलं दिराय गप्प बसावं, लयच काय फायदा उचलताय मग. देते माझं माझे पैसे आता. पैसे द्या गुच्छ गेले नाकात.
पैसे आय! पैसे द्या म्हणल्यावर तुम्हाला कळत नाही का?
बोया का
हा? नखऱ्यात वागताय. पैसे द्या, ते पैसे दिल्याशिवाय मी जात नाही इथनं. किती बी नखरं करा, पैसे द्या.
तू ये ये तू.
हा, तुम्हाला भेटते काय मी? नाही नाही, तुम्हाला भेटते काय मी? हा, ते पैसे द्या मला, पैसे द्या. चौदा हजार माझं द्या. बोकडे इकलेल्या. हा, वाघरत ना बोकडं काढून येताय. वाघरत कवा जाऊन वैरण टाकत नाही, पाणी ठेवत नाही, झाडून काढत नाही, आणि बोकड्याच्या पैशावर आईट मारायची का? हा, शायनिंग मारायला पैसे द्या. भाऊजी म्हणते, भाऊजी थोबाडात काय गेलं काय? का कानात बोळ गेली? आ गोडीत विचारते, गोडीत.
ए माझं टकोर खाणं पूजे बघा.
हा, पूजे म्हणा ना काय म्हणा, मला पैसे द्या. नखरेच बोलू नका तुम्ही, फक्त पैसे द्या. माझे मला चौदा हजार रुपये द्या, मी तुम्हाला शब्द सगळं बोलत.
तुझ्या बाग कुणाचा
माझ्या बाचं नाव घ्यायचं नाही, तुम्हाला आधी सांगितलंय. हा, माझ्या बालकामध्ये आणताय. मला मला पैसे द्या आधी, पैसे द्या. भाऊजी, अय भाऊजी,
बोंबल तू पूजे तिकडं, तू फास घेऊन मर, पर आम्हाला त्रास देऊ नकोस.
मी फास घेणार मारणारी नाही नाही मी. हा, मी दुसऱ्याला मारणारी बाय आहे. हा, मी मारते काय? हा,
तुझं शिक्षणच त्यात झालंय ना.
माझं तुमचं शिक्षण ते झालंय ना, लोकांचे पैसे बुडवायचं तुमचं हे शिक्षण झालंय. हा, लोकांचे पैसे वाईट मारायचे नवरा बायको, हे तुमचं शिक्षण झालंय. या लोकांना शिकवताय, या ज्ञान बचकने खाताय शान. हा, मला कशाला शिकवताय तुम्ही? माझे मला पैसे द्या, मी शब्द सकट बोलत.
अगं तुझ्या आई बाच्या घरी जाण काम करणं आण,
हा, माझ्या आई बाप्पाच्या घरी काय काम करायची काय गरज आहे माझी?
कमव स्वतः आण सजा का तुझ्या बाण मला जनावर दिली ती,
हा, नाही नाही, मी इथं स्वतः कमावते. हा, माझ्या बाण का बरं द्यायची गरज आहे? नाही नाही, तुमच्या सासऱ्याने दिले ते का? दिले ना सासऱ्याने जनावर?
माझ्या बाण दिली ती.
हा, मग बाण दिलेली तर कमावले ती बाण. बाण कमावली, आईनं कमावली, पण तुम्हाला कमावणं होईना.
माझा आई बाय मी काय पण करी, मला टेन्शन देऊ नको नाही एका दांडक्यात तुला नीट करीन.
हा हा, पाडाबर पाडाबर दांडक्यात तुम्ही दांडक्यात पाडून दावा, मी बी दावतो तुम्हाला. नाही दगड कुच्यात डोकं फोड ना तरी पूजी नाव नाही ठेवणार. हा, रक्ताची चिपळीत पोवडली पाहिजे, त्याशिवाय मग दिराची मा काय मुंग्या जिरत नाही त्या. मग लोकांचे पैसे कसं घ्यायचं आणि बोकडं कसे वापरत न्यायची कळतेली, मग तवर कळतंय मी. लोकांच्या पैशावर दातीच की फिरून येते ती, गाव ते गाव करून येते ती, त्यांचं निकाल झालं. आ माझ्या पैशावर ही करते ती.